आता दिवसभरातून आता पावसाने सुरुवात केली आणि अशा पावसामध्ये भात लावण्यात मित्रांनो खरं मजा येते. बघा, ही खरी मजा आहे मित्रांनो भात लावणीची. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांसोबत करतो आपला यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता प्रत्येकाला माहिती असेल कोकणामध्ये काय चाललं आहे सध्या. तर कोकणाकडे आता भात लावणी चालली आहे. तर आज मित्रांनो आपल्या बाबूकडे भात लावणी आहे, तिकडेच चालले. तर त्याकडे भात लावणी म्हणजे आमच्या गावामध्ये ऑलमोस्ट सर्वांची भात लावणी झाली. त्याकडे थोडीशी शिल्लक आहे भात लावणी, कारण आपण मित्र थोडंसं कामाच्या गडबडीमध्ये होतो, त्यामुळे आपल्या मित्रांनो भात लावणीची व्हिडिओ चांगल्या पद्धतीने काढायला भेटली नाही. तर ह्याच्या अगोदर स्टार्टिंगला मित्र जेव्हा भात लावणी सुरुवात केली ना गावाला, तेव्हापासून 2-3 दिवस अगोदर 2-3 दिवस मस्तपैकी भात लावणी केली. तेव्हा म्हटलं की लास्ट एंडिंगला मस्तपैकी भात लावणीची व्हिडिओ बनवूया. आता जरा सुरुवातीला जरा भात लावणीची जरा मजा घेऊया म्हटलं, पण लास्ट एंडिंग अशी आली की <laughs> सर्व आव्हान वेळ काढून झाले, आपली व्हिडिओ काही काढली नाही. पण थोडीशी मित्रांनो गावाकडची मजा असते ती भात लावणी जी असते ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतो आहे. तर चला मित्रांनो, आता आपण आलो मित्रांनो बाबूदाकडे भात लावायला. हे बघा मित्रांनो, आव्हान बघा किती पडलं इथे. आता जरा शेती जरा कमी केली ना तर जरा आव्हानचा अंदाज भेटत नाही आणि चोंडे जरा 2-3 कमी पडतात, मग आव्हान उरतं असं. तर चला, हे मित्रांनो हे कातलावांची भात लावणी आहे आणि ह्यांचं भात लावून झालं पूर्ण. ह्यांचं पण थोडंसं यावर्षी जरा कमी केलं, पण करतात शेती, असं नाही काय शाप सोडली नाही, काय काय लोकं करतात थोडीफार, थोडी तर थोडी पण करतात. हे बघा मित्रांनो मस्तपैकी. आणि हा आमचं गाव पूर्ण आहे बघा, हा पूर्ण गाव आमचं. इकडं वाडी पूर्ण चालू होते आणि हा पूर्ण ही कालकावाडी, त्यासमोर मंदिर आहे, शॅडो येते, पण मस्त आहे गावात. ही चिखल आहे आता पाय रचल्यामध्ये.
आता हे वाहून टाकत.
आ ते हा खालचे खालचे.
तर मित्रांनो आता आलो मित्रांनो आपण बाबाला भात लावायला आलो आहे आणि बाबूदाचा भात लावतो इथं समोर. हा एक चोंडा आहे आणि खालचा एक चोंडा आहे, म्हणजे दोनच चोंडा आहेत. आणि वरती मित्र अरुण काकाचा मित्रांनो भात लावतात, त्यांचा पण भात लावतात. आणि हे मित्रांनो बघा मित्रांनो, हे मुंबई राहतात आणि मुंबईवरून मित्रांनो असं कधीतरी येतात आणि भात पेरणी करतात, लावणी करतात, म्हणजे असं मुंबई राहून करतात. म्हणजे असं कधी गावाला भात लावणी सुरुवात करतात तेव्हा येतात आणि तेव्हा भात लावणी सुरुवात करतात. म्हणजे मुंबईवर राहून सुद्धा मित्रांनो भात शेती करतात गावाला. तर असते काही लोकांना आवड असते. तर चला आता इथं भात लावतात बघा मित्रांनो. आणि बरीच लोकं आहेत बाबूदाकडे आज बरीच पोरं पण आपली गावातली आणि बरीच लोकं सर्व इथे. तर चला आता भात लावायची सुरुवात झाली आणि आजचा मित्र काय भात लावणीचा लास्टचा दिवस आहे. तर जास्त काय उद्यापासून सर्वांची भात लावणी संपून जाईल आमच्या गावामध्ये. तर चला हे बघा, हे माणसं बघा किती माणसं भात लावत आहेत तिथे. अहो अजून माणसं हवं आहेत. पडलो. चिखल बघा मित्रांनो काय इकडे पूर्ण मला पाय रस्ते आतमध्ये. 5 मिनिटामध्ये चोंडा लावून झाला. माणसं जर बरीच असते ना अशी, जे पूर्ण एकदम प्रत्येक पातीला माणसं असतील ना, ते पटकन 5-10 मिनिटामध्ये चोंडा लावून होतो. केवढा पण मोठा असून द्या, पटकन होऊन जातं बघा. आज काय मित्र बैल नांगर नाही, बैल नांगर पप्पूदाचा मित्र बैल नांगर नाही. पप्पूदा फक्त आपल्या गावामध्ये पप्पूला फक्त बैल आहेत. जेव्हा बैल मित्र नांगरतोय त्यामुळे मित्र तो पण बैल नाही, ट्रॅक्टरनेच नांगरतोय. तर ह्या वर्षी मित्रांनो आपला जे व्हिडिओ आहे ते मित्र पूर्ण ट्रॅक्टरवरच, त्याच्यामुळे ट्रॅक्टरवर नांगरतोय. आणि बघा मित्रांनो भात लावणी झाली, हा चोंडा झाला, ही छोटीशी मित्रांनो छोटीशी चोंडकी आहे आणि तो एक मोठा चोंडा आहे मित्रांनो बघा. मग झाला बाबूचा मित्रांनो भात लावणी झाली.
तर मित्रांनो बघा, मित्रांनो आता भात लावायला सुरुवात केली आणि हा मित्रांनो जो चोंडा आहे ना पूर्ण मित्रांनो बाबून केला, इकडचा तिकडचा वरचे, आणि हा खालचा पण लावायचा आपल्याला. आता तो वरचा मगाशी लावला, आता हा खालचा लावतोय मी. आणि हा लावून झाल्यानंतर थोड्या वेळानंतर जेवू, नंतरला जेवून झाल्यानंतरला हा लावणार. आता दिवसभरातून आता पावसाने सुरुवात केली आणि अशा पावसामध्ये भात लावण्यानंतर खरं मजा येते. बघा ही खरी मजा आहे मित्रांनो भात लावण्याची. तर मित्रांनो ते वरचा चोंडा झाला लावून आणि आता खालचा चोंडा लावायचा आपल्याला. तर चला ते सुरुवात पण झाली बघा लावायची. त्याच्या चिखल झाल्यानंतर मित्रांनो आता वाजलेत कधी 3-3:30 वाजले असतील आणि अजून आम्ही ब्रेक टाईम केला, जेवलो नाही अजून, जेवणाचा टाईम झाला नाही. आणि हा चोंडा झाल्यानंतर आम्ही जेवणार आहे. ती पूर्ण आमची कदमवाडी, हा गाव पूर्ण आमच्या इकडचा. आणि बघा सीन, बघा सीन, आता सर्वजण भात लावतात मस्त. आणि हा गावांच्या मधोमध मित्रांनो ही पूर्ण भात शेती होते आमच्याकडे. गावाच्या बाहेर पण करतो आम्ही वरती डोंगरा साईडला पण. हे बघा इथं सर्वजण भात लावतात लाईनशीर मस्तपैकी, बरीच माणसं आहेत. आज लास्टचा दिवस आहे ना भात लावणीचा, तर सर्वजण आलेत भात लावायला.
अरे त्याच्यात का पाणी शिरल.
नाही नाही उसणार.
आता काय त्यात उभा राहायला जागा नाही, काय ग, काय पायात काय घालू? झाला?
कुठे गेले?
किती उशीर सुटे?
तर मित्रांनो फायनली आपल्या गावातल्या मित्रांनो भात लावणी झालेली आहे. ही लाचची भात लावली मित्रांनो, हा चोंडा झाला आहे, तो चोंडा झाला आहे आणि वरचा पण झाला मित्रांनो. तर चला मित्रांनो भात लावणी झाले, आता मस्तपैकी नदी जाऊया आणि आंघोळ करून नंतर घरी जाऊया येणार आहे. चला आपल्या गावातले जेवढी सर्व पोरं आहेत ते सर्व आता नदी चाललो आम्ही आंघोळ करायला. नदी मस्त आंघोळ वगैरे करू, मग जेवायला येऊ आम्ही. चला गावाकडची मित्रांनो लाईफ अशीच असते, मजा येते मित्रांनो अशा वेळेस. चला आता नदीवर जाऊया, नदीवर जाऊया आता चला. तर मित्रांनो भात लावून मस्तपैकी आता आम्ही नदीवर आलो आहे आणि बघा नदीला पाणी बघा किती वाढलं आहे. जो काल पाऊस पडला ना तर पाणी बघा किती वाढलं नदीला. ए का दगड्या व्हावल्या का इकडचं रे?
हो हे बघ,
हो
हे ना, हे खोल आहे ना, खोल.
हां भरलं ना, जास्त पाऊस ते काय बोलतो.
एवढा खोल आहे, आपण बुडतो पूर्ण.
तर चला मित्रांनो आता मस्तपैकी आंघोळ करू आता नदीमध्ये आणि मस्त फ्रेश होऊन मग घरी जाऊया. चला. तर मित्रांनो फायनली आपल्या गावाकडची मित्रांनो बाबूदाची मित्रांनो भात लावणी झाले. आपल्या पप्पूदाची मित्रांनो बोललो होतो की भात लावणी थोडीफार झाली, पण ती त्याची पण मित्रांनो भात लावून झाले पूर्ण, म्हणजे आमच्या गावातलं ऑलमोस्ट सर्वांची भात लावणी झाली पूर्ण. तर चला मित्रांनो आता ही गावाकडची मित्रांनो भात लावणीची व्हिडिओ होती आपली. तर व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू अशा पुन्हा एका कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर. आता व्हिडिओ कोणती एक मस्त येईल, कारण चाललं आहे प्लॅन आपली एक टाकायची व्हिडिओ, पर्सनल ठेवणार ती गोष्ट ती, पण जाहीर करायचं मन करते तर करेल ती व्हिडिओ मग पुढे बघा भेटेलच. तर चला.